सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
महिलांचा अपमान करणाऱ्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्या विरोधात शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. चाकणकर यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करत शिवसेना पुणे शहर महिला आघाडीनं शुक्रवारी जोरदार आंदोलने केली. या आंदोलनादरम्यान चाकणकर यांच्या समर्थनार्थ आलेल्या महिलांचा शिवसेनेच्या रणरागिणींनी चांगला समाचार घेत त्यांना पिटाळून लावले. धायरी गारमाळ मुख्य रस्त्यावरील रूपाली चाकणकर यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर तसेच धायरी फाटा येथे दोन ठिकाणी एकाच वेळी आंदोलन करण्यात आले. यावेळी ज्योती चांदरे, अमृता पठारे, रेखा कोंडे, स्वाती कथलकर, जयश्री भनगे, विद्या होडे, निकिता मारटकर, सरोज कार्वेकर आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.